यशवंत सहकारी बँकेच्या वार्षिक सभेत नोकर भरतीवरून घमासान झालं. थकीत कर्ज, तोट्यातील शाखा आणि लाभांशाच्या मुद्द्यावरून वादळी चर्चा झाली. सभासदांनी सत्ताधाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. करवी तालुक्यातील कुडित्रे इथल्या यशवंत सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. अध्यक्ष महेश पाटील यांनी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यानंतर विविध विषयावर चर्चा झाली. गेल्या वर्षीच्या सभेतील ठरावानुसार कर्जाचा व्याजदर एक टक्के कमी करण्याचा विषय इतिवृत्तात का समाविष्ट केला नाही, अशी विचारणा विजय पाटील यांनी केली. चार कोटी रुपये नफा झाला असताना केवळ दीड कोटी नफा दाखवला गेला, मग नफ्याचे अडीच कोटी रुपये कुठं गेले असा प्रश्न विचारला. बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीपूर्वी माजी संचालकांनी बेकायदेशीररित्या नोकरभरती केल्याचा आरोप ज्योत्स्ना पाटील यांनी केला. बेकायदेशीर नोकरभरतीमुळे विरोधी गटाचे दोन आणि सत्ताधारी गटाचे तीन संचालक अपात्र होतील, म्हणूनच हा विषय टाळला जात असल्याचा आरोप पाटील यांनी केला. बँकेच्या नोकर भरतीच्या परीक्षेत संचालकांची मुलं पास होतात आणि सभासदांची मुलं मात्र नापास कशी होतात, असा प्रश्न सागर बुरुड यांनी विचारला. मुदत संपल्यानंतरही ठेवीची रक्कम का परत मिळत नाही, असा जाब डॉक्टर एम एन ठाणेकर यांनी विचारला. तोट्यातील बँक शाखांच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी करण्याची मागणी विठ्ठल पाटील यांनी केली. दोन तीन टक्के व्याजदर कमी करण्याचा शब्द सत्ताधाऱ्यांनी पाळावा, असं आवाहन बाजीराव देवाळकर यांनी केलं. चक्रवाढ व्याज आकारून शेतकऱ्यांच्या गळ्याला फास लावू नये, अशी विनंती दत्तात्रय पाटील यांनी केली. डीप फंडाला बावीस लाख रुपये वर्ग करून बँकेचं नुकसान केल्याचा आरोप सदाशिव शेलार यांनी केला. अध्यक्ष महेश पाटील यांनी सभासदांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी ॲडव्होकेट प्रकाश देसाई, दादासो पाटील, बाबुराव रानगे, प्रकाश देशमुख, सुरेश रांगोळकर, भीमराव शेलार, नारायण पाटील, संजय शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती.